हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं मावळ तालुका हद्दीतील सर्व मोहल्ले चेक करून मावळ तालुक्यात घुसलेले बांगलादेशी शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात निषेध मोर्चा व बाईक रॅलीचं आयोजन रविवार दिनांक आठ रोजी करण्यात आलं होतं. ही रॅली भांगरवाडी येथील श्रीराम मंदिरामध्ये पुष्पहार अर्पण करून घोषणा देत सुरुवात करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तशीच रॅली पुढे कामशेतकडे मार्गस्थ झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक कामशेत या ठिकाणी दिगंबर पडवळ यांचे मार्गदर्शन झाले. मावळमधील हिंदू राष्ट्र सेनेचे सर्व कार्यकर्ते व मावळमधील हिंदू समाज हा या रॅलीमध्ये बहुसंख्येनं एकत्रित आले होते. बांगलादेशचा ध्वज जाळून तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी लोणावळा शहर पोलीस, लोणावळा ग्रामीण पोलीस व कामशेत पोलिसांकडून कडक बंदोबस्त देण्यात आला होता.